हाय मैत्रिणींनो, कशा आहात? आज मी आमच्या इथला बाजार होता ना आठवडी, मी खूप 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 मोठा बाजार आणला. त्याच्यात संक्रांतीची स्पेशली भाजी आणि खेंगटाला जेवढं काही लागतं ना ते कणसं, ढाळा सर्व काही घेऊन आले. आणि आज मला खेंगट करायचे. मी यांना ते कणीस भाजून दिलं, त्यांच्याकडून स्पेशली हुरडा चोळून घेतला खेंगट करण्यासाठी, कारण हे सर्व वापरल्याशिवाय खेंगट आपलं चांगलं होतच नाही. त्यामुळे ह्यांच्याकडून आधी मी ते चोळून घेतला कणसं भाजायला लावून. चला तर आपण सविस्तर खेंगट रेसिपी बघूयात. त्यासाठी मी संक्रांतीची भाजी, त्याला तुमच्यात काय म्हणतात ते पण मला कमेंटमध्ये सांगा. गाजर, वांगी, घेवड्याची शेंग, वाटाणे, हरभरे आणि स्पेशली हुरडा. अजून बरंच काही आहे. अजून मी खोबरं, मोठी दोन बोरं, छोटी मिळाली नाहीत. कलर येण्यासाठी ए अर्ध बीट, टोमॅटो, अद्रक, लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि चिंचा घेतलेत. म्हणजे आपलं खेंगट जे आहे ना ते आंबट तिखट व्हावं म्हणून घेतलेले. टोमॅटो एक चिरून घेतलेला आहे. हे सर्व एक जागेला केलेले मी सर्व जमवलेले. आणि कुकरमध्ये आपण जेवढ्या पालेभाज्या आहेत ना ते सर्व धुवून घेतलं आहे मी. आणि कुकरला मी त्याला दोन शिट्ट्या काढणार आहे. पण दोन शिट्ट्या काढण्याच्या आधी मी फक्त त्याला अर्धा ग्लास पाणी ओतणार आहे, कारण त्याच्यातलं पाणी आपण काढून टाकायचं नाही, सर्व जीवनसत्व त्याच्यातच जातं. मी बोरं घेतलेली ती चिरून घेतलेत. कुकर होईपर्यंत आपण थोडा वाटणाचं भाजून घेऊयात. त्यासाठी मी थोडेसे शेंगदाणे आणि थोडंसं खोबरं मगाशी दाखवलेलं आणि थोडे हरभरे एकत्र भाजून घेणार आहे. त्याच्यात मी थोडे शेंगदाणे आधी टाकलेत, खोबरं आणि ते, आणि हे सर्व भाजून घ्यायचं चांगलं, याने भाजी मिळून येते. आता कुकर झालेलाच आहे, तोपर्यंत आपण वाटण करूयात गार होईपर्यंत. अद्रक, लसूण, थोडंसं मीठ घालून हे आधी वाटून घ्यायचं बारीक, कारण अद्रक दाताखाली लागतं मोठं राहिलं तर. बघू शकता एकदम बारीक झालेले. आणि ह्याच्यातच आता मगाशी भाजून घेतलेले सर्व जिन्नस टाकून घ्यायचेत. याने खेंगटाला आपल्या खूप छान अशी चव येते ह्या वाटणामुळे, आणि खेंगट आपलं एकदम मिळून येतं. त्याला आपण कुठला वेगळा मसाला किंवा कलर येण्यासाठी काहीच टाकणार नाही आहोत. बघू शकताय कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि हे सर्व शिजून निघलेलं आहे.
आता हे एका ताटात काढून घ्यायचं आणि थोडंसं थंड होण्यासाठी ठेवायचं. बघू शकताय तुम्ही, बीट टाकल्यामुळे त्याला खूप छान कलर आलेला आहे आणि पाणी पण तेवढंच पुरेसं झालेलं आहे. आपण ह्याच्यातलं पाणी काढून टाकायचं नाही आहे. आणि तीळ घालायचे थोडे भाजून घेतलेले. बघू शकताय तुम्ही किती छान झालेलं आहे ते वाटण. कलर पण त्याला बीटामुळं खूप छान आलेला आहे. त्याला आपण तरी पावडर किंवा वेगळा कुठला कलर मसाला काहीच घातलेलं नाही आहे. आता आपण फोडणी करून घेऊयात. आधी तेल घालून घेते, नंतर जिरी, मोहरी आणि टोमॅटो टाकून घ्यायचे. म्हणजे ते चांगलं मीठ थोडंसं घालायचं, म्हणजे ते चांगलं परतून निघतं. मीठ घातल्यानंतर मी शिजायला घातलेलं नाही, कारण फोडणीला टोमॅटो नसेल तर फोडणी करपती. आता हे थोडं शिजून निघतंय टोमॅटो, तोपर्यंत मी जास्तीचं पाणी लागणार गरम करून घेणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही खेंगट केलं ना, अप्रतिम असं खेंगट होतं आणि अवघ्या दहा मिनिटात. याला कुठलीच काहीच तामझाम करण्याची गरज नाही. आता जे ती ढाळा, हुरडा, शेंगदाणे, खोबरं घेतलं होतं ना वाटून, ते त्या तेलात सर्व टाकायचे आणि ते पण लाल चांगलं भाजून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. अजून थोडंसं तेल घालते. चांगलं असं भाजून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचे, म्हणजे भाजी पण आपली तेवढीच मिळून येणार आहे त्याने. खूप छान असं खेंगट होणार आहे, हे होतंय या पद्धतीने केलं तर. आता मी काळा मसाला घालणार आहे एक चमचा. तुमचा मसाला कसा आहे त्यानुसार तुम्ही घाला किंवा तुम्हाला कितपत तिखट पाहिजे तेवढं. काळा मसाला आपण वापरला तर सर्व खड्या मसाल्यांचा जो आस्वाद असतो ना तो त्याच्यात सर्व उतरतो, त्यामुळे काळा मसाला. अगदी सोपी पद्धत आहे ही खेंगट करण्याची. सर्व भाज्या आणि स्पेशली संक्रांतीची भाजी ही घातल्याशिवाय तर खेंगट होतच नाही. आता जे आपण शिजवून घेतलेल्या भाज्या आहेत ना ते सर्व त्याच्यात टाकून घ्यायच्यात.
आणि चिंच टाकणार आहे मी, मगाशी शिजवताना टाकली नाही कारण मिक्सरमध्ये ते बारीक करताना चिंचोके पण बारीक होतात, म्हणून फक्त फोडणीत घालायची चिंच. तिची सगळी चव उतरते नंतर उकळीत आंबूस अशी. खेंगट पण आपलं खूप छान चवदार होतं, आंबट तिखट आणि एकदम स्वादिष्ट. कोथिंबीर घालून घेणार आहे. हे खेंगट म्हणजे सात आठ लोकांसाठी खूपसं झालं, हे खूप झालं. आता ह्याची दणकावून एक उकळी काढणार आहे. थोडंसं मीठ टाकते अजून आणि एक चांगली उकळी. आणि फुटी केलेले शेंगदाणे भाजलेले मी टाकलेत, जे फोडणीत टाकणं झाले नाही, माझ्या लक्षात राहिलं नाही टाकायचे, ते आत्ता टाकलेत. ते पण खूप मधून मधून दाताखाली छान लागतात. बघू शकताय खेंगट कशा पद्धतीने मिळून आलेलं आहे, तरी आलेली आहे. आणि तीळ घालून एक भाकरी करणार आहे मी. भाकरी खूप केलेत पण मला एकच आत्ता करायची आहे, कारण दररोज भाकरी करण्यात येते, पण त्याला मी तीळ घालत नाही. हे स्पेशली खेंगटाबरोबर तीळच घालायचे असतात. आणि भाकरी करताना जर तुमची भाकरी चिरत असेल, मोडत असेल तर पहिलीच ट्रिक तुम्ही वापरू शकताय. त्याला थोडंसं तांदळाचं पीठ घालू शकताय, त्याने भाकरी तुमची मोडणार नाही, तुटणार नाही आणि थापून पण व्यवस्थित होईल, फुगल पण चांगली. आणि भाकरीचं पीठ पण जास्त जास्त घेऊन मळायचं नाही, एक एक दोन दोन भाकरीचंच मळायचं. ही ट्रिक आपली पहिलीच आहे तांदळाचं पीठ वापरण्याची. त्याने भाकरी एकदम छान होतात. पीठ एक चमचा, एका भाकरीला एक चमचाभर पीठ वापरलं तर तुमच्या भाकरी खूप छान होतात. आता तीळ घालायचेत.
आणि पाणी लावून घ्यायचं. पाणी लावल्यानंतर थोडंसं थांबायचं, लगोलग भाकरी उलटायची नाही आणि ह्याला गॅस पण खूप फुल करायचा नाही, ही भाकरी लगेच करपती. मीडियम टू हाय फ्लेमवरतीच करायची. हा तवा तापवून घ्यायचा आहे आधी आणि थोडंसं पाणी सुकल्यानंतर भाकरी आपली पलटायची आहे. खूप छान अशी झालेली आहे. ते व्यवस्थित शूट झालेलं नाही, अर्धीच भाकरी आलेली आहे त्याच्यात. याला medium to high gas gas ठेवायचा, खूप बारीक पण नाही करायचा आणि एकदम पण तापू द्यायचा नाही, कारण हे पीठ असतं ना बाजरीचं, हे लगे लगोलग ह्याची भाकरी करपती, ज्वारीच्या भाकरीसारखं हे नसतं. खूप छान अशी तीळ घालून भाकरी झालेल्या आहेत ह्या पण. तुम्ही बघू शकताय, करपलेली तर अजिबात नाही. राळ्याचा त्याचा भात पण मी केलेला आहे, त्याची पण रेसिपी टाकलेली आहे अचूक प्रमाणात. आणि कडक कडक भाकरी आणि खेंगट, राजगिऱ्याचा भात, दूध, तूप, सोबत तोंडी लावायला कांदा. वा वा वा. तर नेहमीप्रमाणेच खेंगट रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.